पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग पन्नासावा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
जावळीच्या जाळीत. महाबळेश्वर, मकरंदगड, मंगलगड आणि पारघाटाचे प्रचंड पहाड यांच्या दाटीत चंद्रराव मोऱ्यांची जावळी वसली होती. हे सर्वच पहाड अंगाने एवढे अवाढव्य होते की माथ्यावरून खाली पाहिले तर पाताळ दिसावे. झाडी तर शेवाळासारखी दाट. वाघ, अस्वले, चित्ते आणि असलीच रानटी जनावरे इथे अतिशय होती. पाऊस धो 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 पडायचा. असे वाटायचे की आता हे प्रचंड डोंगरही वाहून जाणार की काय. जावळीच्या जाळीमध्ये राज्य करायला वाघाचेच काळीज हवे आणि मोऱ्यांचे काळीज वाघाचेच खरे. पिढ्यानपिढ्या मोरे जावळीच्या दरीमध्ये दौलत थाटून बसले होते. ते स्वतः आदिलशहा बादशहाचे सरदार म्हणवीत. चंद्रराव हा मोऱ्यांचा कुळीचा पिढीजात किताब होता. मोऱ्यांची गादी आता टिकली ती केवळ महाराजांच्या पाठबळामुळेच, नाहीतर सहा वर्षापूर्वीच बादशहानं जप्तीचा हुकूम सोडला होता. सध्याचा चंद्रराव यशवंतराव मोरे केवळ महाराजांच्या कृपेमुळेच गादीवर आला होता. अफजल खान आलाच होता मोऱ्यांना गिळायला, पण कान्होजी जेध्यांनी टोलवाटोलव करून ती वेळ टाळली. आता चंद्रराव मोरे आणि त्यांचा कारभारी हणमंतराव मोरे जावळीची जहागीर पाहत होते. हा हणमंतराव चंद्ररावांचा नातलगही होता. महाराजही आपली स्वराज्याची दौलत जीव लावून जतन करीत होते. नवे नवे नातलग महाराजांनी गोळा केले होते. नेतोजी पालकर, मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो प्रभुणीकर, शामराजपंत पद्मनाभी, बहिर्जी नाईक, संभाजी कावजी कोंढाळकर, नूरखान बेग, विश्वासराव दिघे वगैरे वगैरे कितीतरी. महाराजांभोवती सर्वांनी जीवाचे कडे केले होते. महाराजांचा शब्द पडायचा अवकाश की कसलेही दिक्कतीचे अवघड सवघड काम असो, पोरांनी घेतल्याच उड्या. अशी माणसे मिळवायला आणि सांभाळायला महाराजच हवेत. अजून स्वराज्य पाळण्यातच होते. चार पाच किल्लेच फक्त स्वराज्यात होते. महाराजांची फार इच्छा होती की चंद्रराव मोऱ्यांनी स्वराज्यात सामील व्हावे, जावळी सांभाळून आणि उपभोगून स्वराज्यात असावे. पण अजूनही त्यांनी असा खडा जावळीत टाकला नव्हता. चंद्रराव मोरे जावळीमध्ये गादीनशीन झाल्यापासून महाराजांशी शेजारधर्माने वागत आला होता. पण चंद्ररायाची नजर हळूहळू हिरवळू लागली. त्याची भूक वाढू लागली. गुंजण मावळाची देशमुखी आपली आहे असं चंद्रराव हक्कानं बोलू लागला.
खरं म्हणजे त्याचा गुंजन मावळाशी काहीही संबंध नव्हता. महाराजास चंद्ररावाचा हा अन्यायी दावा समजला. गुंजन मावळच्या देशमुखीवर शिळमकर देशमुखीचाच खरा हक्क होता. या शिळमकर मंडळींनी फत्तेखानाच्या स्वारीमध्ये महाराजांच्या हाताशी उभे राहून पराक्रम गाजविला होता. काही चुगलखोरांनी हैबतरावाला असा धाक घातला की तुमची वतनवाडी जप्त करण्याचा डाव आता यातनं शिवाजी राजा साधून घेईल, कारण मोऱ्यांनी तंटा मांडलाय. वतन वांध्यात पडले होते. हे ऐकून हैबतराव शिळमकरही धास्तावला. ही सर्व कथा समजताच महाराजांनी हैबतराव शिळमकराला ताबडतोब पत्र पाठविले. तुमचे बाबे हुजूर खबर मालूम झालीसे, कित्येक वडिया लोकासी तुमचे पाठी शक घातला आहे की तुमची देशमुखी आम्ही घेऊ, तुम्हास वाईट करू, तुमचा शक तुमचे पोटी बैसविला आहे व कित्येक तुमच्या घरोबियामध्ये एक प्रकार वर्तणूक झाली आहे असे कित्येक लोक बोलताती, तरी येही गोष्टीच्या निमित्त येऊन कष्टी करतील ऐसा शक बसविला आहे. या तिही गोष्टींकरता आणि कित्येक गोष्टींकरता तुम्ही शकजादे आहात. डावाडौल होता तुम्हा साहेब घरीच्या लेकरासारखे जाणीती आणि तुमचे फार हीही गोष्टीचे वाईट करावे ऐसे मनावर कधी धरणार नाही, हे तुम्हास बित्तीम कळले असावे. कोणीही गोष्टीचा शक न धरणे. तुमचे हजार गुन्हे माफ आहे ती. तुम्हासी आम्ही काहीही वाईट वर्तणूक करू तरी आम्हास महादेवाची आण असे व आईसाहेबांची आण असे. कोणीही गोष्टीची चिंता न करणे. अवांतरही लोक भेडसविले असेल ते भेटविणे. आमच्या इमानावरी आपली मान ठेवून आम्हापासी येणे. कोणे गोष्टीची चिंता न करणे. महाराजांनी शिळमकरांची कड घेतलेली चंद्ररावाला आवडली नाही, पण राग मनात धरून तो गप्प राहिला. एवढ्यात महाराजांच्या राज्यात एक पाप घडलं. मुसेखोऱ्यातल्या रंगो त्रिमल वाकडे नावाच्या एका कुलकर्ण्याने विधवा हाऊबाईशी पाप केले आणि हे महाराजांना समजलं. महाराज अशा गुन्ह्याला किती भयंकर शिक्षा देतात हे सर्वांना माहिती होतं. पूर्वी एका पाटलानं असा बदअमल केला म्हणून त्याचे हातपाय तोडून टाकले होते. रंगोबा भेदरला. आता शिवाजी राजा आपल्याला मारील या भयाने रंगोबा पळाला आणि जावळीच्या चंद्ररायांच्या पाठीमागे दडला. आपल्या राज्यातल्या गुन्हेगाराला चंद्ररायानं पाठीशी घातलेलं महाराजांना आवडलं नाही, पण कडूपणा नको म्हणून ते उगी राहिले. पण लवकरच रंगोबा मरण पावला, भीतीने हाय खाऊन. चंद्रराव बिरवाडीच्या पाटलाच्या उत्पन्नावरही हात मारू लागला. पाटलाच्या उत्पन्नाचे गाव स्वतः चंद्ररावच खाऊ लागला, म्हणजे अन्यायच झाला.
तेव्हा तो पाटील महाराजांपुढे पदर पसरून आला, न्याय मागाला. त्यांनी पाटलाला वचन दिलं की तुला किनाऱ्याला लावले जाईल, चिंता सोड. चंद्ररावाने तर चढच आरंभली. त्याने कान्होजी जेध्यांच्या आणि स्वराज्याच्या हद्दीत असलेल्या रोहिड खोऱ्यावरच चाल करून चिखलीच्या रामाजी वाडकर पाटलाला ठार केलं. पाटलाचा पोरगा लुमाजी पाटील यालाही त्याने कापून काढलं. चंद्ररावाने महाराजांची अशी टोंगाई आरंभली. केलेले उपकार राया विसरून गेला. बुद्धी फिरली. त्याचा कारभारी हनुमंतराव मोरे तर उर्मट बनला. या हरामखोर वर्तावाने महाराज रागावले. तरीही चार गोष्टी कडूगोड सांगून चंद्ररावास ताळ्यावर आणता आले तर बघावे म्हणून त्यांनी थैली लिहिली. पण चंद्ररावांची घागर पालथी होती. चंद्रराव आणि हनुमंतराव मोरे भारीच गुरमीला आले. आपले बळ फार, आपली जावळी म्हणजे वाघाची जाळी. कोणाची छाती आहे या जावळीत उतरायची? उतरला तर फाडून काढू अशा गुरकाईत दोघे होते. मोऱ्यांची पागा मोठी होती, पायदळी चांगले होते. शिवाय मंगलगड, मकरंदगड, रायरीचा गड आणि जोहर मावळचा बिकट मुलूक मोऱ्यांच्या हाती होता. मोऱ्यांनी धनदौलतही खूप जमवलेली होती. जरब एखाद्या दरोडेखोरासारखी बसवली होती त्यांनी. महाराजांनी केलेले उपकार त्यांच्या ध्यानात राहिले नव्हते. महाराजांनी कडक थैली जासुदाबरोबर जावळीस रवाना केली. चंद्ररावांनी थैली घेतली. हनुमंतरावही होता. कारभाऱ्यानं थैली उघडली. रितसर मायन्यानंतर महाराजांनी कडाडून लिहिले होते, तुम्ही मुस्तफद राजे म्हणविता, राजे आम्ही, आम्हास श्री शंभूने राज्य दिधले तरी तुम्ही राजे न म्हणवावे. आमचे नोकर होऊन आपला मुलूक खाऊन हमराहा चाकरी करावी, नाहीतर बदफैल करून फंद कराल तर जावळी मारून तुम्हास कैद करून ठेवू. पत्रातील महाराजांचा मजकूर ऐकून चंद्रराव हसला. हनुमंतरावांची तर जणू अस्तनी वरच सरकली. शिवाजी भोसला जावळीशी खेळ करतोय, पण मला माहीत नाही अजून मोऱ्यांची अवलाद कोणत्या धारेची येते. अतिशय रगेल तोरा मोऱ्यांच्या मुखड्यावर बसला होता. आणि चंद्ररावाने थैली आवळून महाराजांच्या पत्राचा जबाब राजगडावर रवाना केला. राजगडावर महाराजांच्या सदरेवर जबाब दाखल झाला. महाराजांच्या आज्ञेनं पंतांनी थैली वाचण्यास सुरुवात केली. चंद्ररावानं लिहिलं होतं, तुम्ही काल राजे जाहला, तुम्हास राज्य कोणी दिधले? मुस्तफद राजा आपले घरी म्हटल्यावर कोण मानितो? तुम्ही लिहिले की जावळीत येऊ, येता जावळी जाता गोवळी, पुढे एक मनुष्य जिवंत माघारा जाणार नाही. तुम्हांमध्ये पुरुषार्थ असला तर उदयक येणार ते आजच या. आम्ही कोकणचे राजे असून आमचा राजा श्री महाबळेश्वर, आम्ही त्याचे कृपेने राज्य करीतो. आम्हाच श्रीचे कृपेने बादशहाने राजे किताब, मोरचेल, सिंहासन मेहरबान होऊन दिधले.
आम्ही दाईमदारी दर पिढी राज्य जावळीचे करतो. तुम्ही आमासी खटपट कराल तर स्पष्टच समजून करणे, येथे उपाय कराल तर तो अपाय होईल. यश न घेता अपयशात पात्र होऊन जाल. हा मगरुरीचा जापसाल ऐकून महाराज रागावले. त्यांनी अखेरचा इशारा चंद्ररावास पाठवला. त्यात त्यांचा हेतू असा होता, जर शहाणा असेल तर तो अजूनही तो समजून वागेल, नाहीतर त्यांच्या आयुष्याची दोरी संपली. महाराजांनी चंद्ररावास पक्की इशारत लिहिली. थैली जावळी रवाना झाली. थैली चंद्ररावांनी उघडली. महाराजांनी तडकून लिहिलं होतं, जावळी खाली करून हात रुमाले बांधून भेटीस येऊन हुजूरची चाकरी करणे, इतक्यावरी बदफैली केलिया मारले जाल. महाराजांची थैली अशी करडी मिळाल्यावर चंद्ररावांच्या मिशाला तर जास्तच पीळ चढला. ताठरगडी महाराजास जुमानीना, त्यातून त्याला हणमंतरावांची भर. चंद्ररावाने महाराजांच्या थैलीस उर्मट जबाब दिला, जावळीस येणारच तरी यावे, दारू गोळी महजूद आहे. काही बेजवाबास खुते घालून लिहिले ते कासियास लिहाविले. महाराजांनी हा जबाब ऐकला मात्र आणि त्यांची आग उसळली. शिरजोर हरामखोरांचे समजोते घालणे महाराजांच्या तबियतीस नामंजूर होते. अशा प्रत्येक मूर्खाला शहाणे करीत बसणे हाही एक मूर्खपणाच ना. महाराजास मंजूर नव्हता तो. त्यांनी कान्होजी जेध्यांना, हैबतराव शिळमकरांना, संभाजी कावजी कोंढाळकराला आणि बांदल नायकांना आणि रघुनाथ पंत सबनीसांना तातडीचे हुकूम पाठवून हुजूर बोलवले. महाराजांचा निश्चय झाला, चंद्रराव मोरा बेवकूफ, बदतमीज, जावळीच्या अवघड जागेची आणि पाच हजार स्वारांची नशा चढली त्याला. बस, जावळी स्वराज्यात ताबडतोब दाखल झालीच पाहिजे. मोऱ्यांची हरळी जावळीतून उखडलीच पाहिजे.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग पन्नासावा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे चौऱ्याण्णव दोनशे बावीस पंचावन्न नऊशे नऊ. क्रमांक पुन्हा एकदा ऐका, nine four triple two double five nine zero nine. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल I D आहे image ad twenty seven at the rate Gmail dot com.
I M A G E A D two seven at the rate Gmail dot com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.